इथं बटाट्याचा किस घेतलाय, आता आपण तो भिजत ठेवूया. किसाच्या वरती पाणी ठेवायचं, किस पूर्ण बुडला पाहिजे. किस भिजलाय, आता आपण पाणी काढून घेऊ. भिजवलेला किस, इथं मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. आता हे तुमच्या अंदाजाने तुम्ही घ्या, तुम्हाला कितपत कूट पाहिजे किंवा किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे. तेल तापले, आता आपण पहिले मिरच्या परतून घेऊ. मिरच्या परतल्या, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट परतून झालाय, त्यामध्ये चवीनुसार मीठ, आणि बटाट्याचा किस टाकूया. बटाट्याचा किस परतून घेऊया. मंद आचेवर परतायचा आहे. बघा आता आपल्याला श्रावण महिन्यात किती उपवास असतात, तर आपल्याला वरायचं तांदूळ, खिचडी हे खाऊन कंटाळा येतो. त्याला ऑप्शन म्हणून आपण ह्या बटाट्याचा किस उपवासाला करून खाऊ शकतो. हा बटाट्याचा किस आहे ना, मला माझ्या आईने दिलेला आहे गावावरून. आम्ही लहान असताना पण ना ती दरवर्षी हा किस बनवायची आणि अजूनही ती हाच किस बनवतात. त्यांच्याकडे अगदी उपवास आठवड्यातून 2-3 वेळा उपवास असतात आणि त्या उपवासाला मग कधी कंटाळा आला, नुसती खिचडी खायचा कंटाळा येते किंवा बटाटे टाकून कंटाळा येतो, तरी हा जर किस टाकला ना तर छान खिचडी लागते. किंवा मग कधी तळून खातात चिवडा करून, कधी अशी सुकी भाजी करून खातात. त्यामुळे आमच्याकडे ना हा दरवर्षी केला जातो. घरी बटाटे नसले ना तरी विकत आणून बटाट्यांचा हा किस केला जातो.
A few moments later.
आता आपण झाकण काढून बघूया. छान परतलाय आपला बटाट्याचा किस. आता आता आपण गॅस बंद करूया.